नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा टॅक्सी संघटना. महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका, एकमेकाला शेअर करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहावा, ऐकत राहावा. त्याच्यातूनच तुम्हाला माहिती मिळेल, काहीतरी ज्ञान मिळेल. पण पूर्ण व्हिडिओ पाहत राहावा, ऐकत राहावा. आता धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ शासनानं चालू केलेलं आहे. कुणाच्याही अफवेवरती काहीही विश्वास ठेवू नका. हे मंडळ चालू झालेलं आहे आणि मंडळाची ऑनलाईन आहे आनंद दिघे कल्याणकारी मंडळ. महाराष्ट्रातील सुमारे तीस लाख रिक्षा टॅक्सी चालकांना ह्या शासनाच्या मंडळाच्या माध्यमातून न्याय मिळणार आहे. तुमची प्रत्येकाची जबाबदारी आहे की ह्या ऑनलाईनवरती आपले अर्ज भरायचे. तुम्ही तुमच्या मोबाईलवरनं हे अर्ज भरू शकता. म्हणजे ज्यांची रिक्षा आहे, ज्यांची टॅक्सी आहे, मीटरवाली, काळी पिवळी, ह्यांच्यासाठीच ही शासनाची योजना आहे. जे सभासद होतील त्यांना त्या मंडळाच्या माध्यमातून I D code दिला जाईल, ओळखपत्र दिले जातील आणि ह्या मंडळाला फी तुम्हाला भरावी लागणार आहे. हे शासनाचं मंडळ, शासनाची योजना आहे. तुमच्या नावावर रिक्षा हवी आहे किंवा टॅक्सी हवी आहे, त्यांना एकंदर तेरा योजनेतून लाभ मिळणार आहे. प्रत्येकानं ह्या ऑनलाईनला अर्ज भरा. आनंद दिघे कल्याणकारी मंडळ. आता ह्यातनं काय तुम्हाला मिळू शकेल, तर तुमच्या वाहनाचा अपघात झाला तर पन्नास साठ सत्तर हजारापर्यंत जसं काही आपणाला दुखापत होईल त्या पद्धतीनं तुम्हाला मंडळाच्या माध्यमातून मिळेल. मंडळाच्या माध्यमातून शासनाची योजना राबवून ज्यांचं वय पासष्ट वर्ष आहे त्यांना सर्वसाधारणपणे तीन हजारापर्यंत पेन्शन मिळेल. साठ वर्ष झाली की एक वेळ मंडळाकडून वन टाइम दहा हजार रुपये मिळतील. महिला चालकांना प्रसूतीच्या काळात, बाळंतपणाच्या काळात पाच महिन्यासाठी महिन्याला एक एक हजार रुपये मिळतील. रिक्षा टॅक्सी चालकांच्या मुलांच्या शिक्षणासाठी एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर ह्यांना जे वर्गात काढतील त्यांना ह्या मंडळाच्या माध्यमातून सहकार्य मोठ्या पद्धतीनं मिळेल. म्हणजे ह्या अशा तेरा योजना आहेत. आणि आता तुम्ही म्हणशीला तुम्हाला जे मेंबर होतील त्यांनाच ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे, हे प्रत्येकानं लक्षात ठेवा.
ना साथ.
मग मेंबर म्हणला की तुम्हाला फी भरावी लागते. पाचशे रुपये फाउंडर फी आहे, तीनशे रुपये वार्षिक वर्गणी आहे. म्हणजे तुम्हाला ही ऑनलाईनला भरायची आहे. मंडळ चालू झालेलं आहे. प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपण मंडळाचा I D code घ्यायचा, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन करावी लागेल. आर टी ओवाले त्याला अप्रुव्हल देतील, मग तुम्ही फी भरायची, तुमचा अर्ज मंजूर होईल.
किसका है? किसका है?
म्हणजे तुम्ही फाउंडर मेंबर झाला असा. आणि फक्त म्हणजे फक्त जे मेंबर असतील त्यांनाच ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे, हे कुणीही विसरू नका.
किसका है? क्या नहीं, वो तो आधार कार्ड इसका है अपने पास.
आज अनेक लोक तुमचेच नेते सांगतायत चालू झालं नाही, चालू करा. काय चालू झालं नाही? तुमच्या वर्गण्या खायच्या, तिथं आर टी ओच्या समोर दलाली करायचं हे, आणि या मंडळ चालू झालेलं माहिती नाही. प्रत्येक रिक्षा टॅक्सीवाल्याची जबाबदारी आहे आनंद दिघे कल्याणकारी मंडळ ह्या ऑनलाईनवरती तुम्हाला अर्ज भरायचे आहेत. जे मंडळाचे सभासद होतील, फी भरतील, त्यांना ह्या तेरा योजनेचा लाभ मिळणार आहे, हे तुम्ही कुणीही विसरू नका. तर महाराष्ट्रातील सर्व मराठी लोकांनी, मराठी रिक्षा टॅक्सी चालकांनी मंडळाचा अर्ज भरा, तुम्हाला तेरा योजनेतून लाभ मिळेल. मंडळ चालू झालेलं आहे. हे संपूर्ण काम ऑनलाईन प्रक्रियेतनं चालणार आहे. आता अर्ज भरताना तुम्हाला बँकेचं खातं लागेल, तुमच्या रिक्षा टॅक्सीचं परमिट लागेल, तुमच्या गाडीचा चेसी नंबर, इंजिन नंबर लागेल. म्हणजे ही कागदपत्र तुम्हाला अपलोड करावी लागणार आहेत. तुमची गाडी लाईव्ह पाहिजे, नाही तुमची गाडी कुठेतरी चढलेली असेल आणि कुणाला तरी इकलेलं इकलेलं असेल आणि तुम्ही राहतायचा गावाला. आधार ओ टी पीद्वारे हे काम होणार आहे, होत आहे, लोक अर्ज भरत आहे. हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वांनी ऑनलाईन अर्ज करा, तुम्हाला तेरा योजनेतून लाभ मिळेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.